लाल डांग्याचा मित्रांनो, ढेंग्या चांगला कचक्याच. कसला आहे बघा. दणके दोन्ही पण एकच नंबर. कसला आहेत बघा कचके. चांग तीन मित्रांनो, कचके ती पण. बोलो का दोन आहेत आणि तीन. तिन्ही कुर्ल्या बोलतं. चला, तिकडं ढेंगे दोन मिळाले, इकडं तीन कुर्ल्या. कामच 50 कडक. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले 7:30 आणि आपण आलो आता खाडीत. आप्पाई काल पिंजरे मांडलेत, ते बघायला आलो. आज किती चिंबोडे भेटतात. पिंजरे मांडलेत एकदम आतमध्ये आणि आपण चाललोय आता. हे बघा आप्पा आणि मी, आणि धुक्का पण भरपूर पडते मित्रांनो. तर सकाळी सकाळी आपण उठलो आणि आलोय पिंजरे काढायला. आणि हा बघा, भरतीचा पाणी पण किती फास्ट जातंय. चला बघूया आता जाऊन. मी पहिला सांगता तिकडून पिंजरे हाणूया वरून. चला बघू. पिंजरे पण मांडलेत आतमध्ये एकदम. हे बघा, पूर्ण सगळीकडं काटेरी आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन आता आपण पिंजरे बघू. आणि पूर्ण ताण जायला पण रस्ता नाही. बघा, एवढा गचाट झालाय. जाऊन बघू, नाही तर आता कोसालो असतो. पहिल्याच पिंजऱ्याजवळ पोचलोय आणि बघू आता का हाय काय. तर पिंजरे पण आपण नवीन सिस्टीमने बनवलेत. चिंबोडा जाण्यासाठी तीन तीन मार्ग केलेत ना. छोटा चिंबोडा आहे, बघूया. हा बघा मित्रांनो, असे आपण तीन मार्ग केलेत आणि खालून चिंबोडा सोडण्यासाठी. आणि हा बघा, पहिलीच बोनी आपली छोटी मिळाली. चला, बोनी आहे त्याच्यामुळे आपण घेऊन ठेवूया. हा बघा, पहिलीच बोनी. चला, मस्त आहे छोटी, घेऊ आपण. पहिलाच बोनीचा चिंबोडा आहे. चला आणि काढू आणि पुढे जाऊ बघू.
कुठं गेल्यात, पिंजरा कुठं मांडलाय बघा. आणि दोन चिंबोडे आप्पा सांगत आहेत. चला बघूया. मस्त ढेंगे आहे मित्रांनो, हा बघा, एक ढेंगे आणि एक मीडियम साईजचा आहे. चला बाहेर घेऊन जाऊया. पूर्ण घसाट आहे त्याची मुलं. हा बघा, आणि एक मीडियम साईजचा आहे. चांगली नेरवाट आहे ती बघा बिला. आणि तिथं त्याच्या साईडला आप्पाई पिंजरा मांडला आणि हा बघा, पिंजऱ्यामध्ये एक दिसते, दोन दोन आहेत का एक समजत नाही, पण बघू आता. एक तर चांगल्या साईजचा दिसतंय. हा बघा, एकाच पिंजऱ्यात दोन मित्रांनो, काम 50, कडक साईज. हा काळा आहे, मस्त दोन आहेत. तर बघायला आलो आणि पिंजऱ्यामध्ये दोन चिंबोडी, चांगल्या साईजची ती पण कचकी चांगली दोन आहेत बघा. जोडीच आपल्याला मिळाली ही बघा. चला पिंजऱ्या आपल्या पिशवीत टाकून घेऊया लगेच. कसली साईज बघा दोन चिंबोड्यांची. बघा आता चाललोय पुढं. मस्त आपल्याला एके पिंजऱ्यात दोन मिळाली, ती पण चांगली साईजची. नेरवाटा समोरच आपण पिंजरा मांडलेला आप्पाई, त्याच्यात चिंबोडा मिळाला. जाऊन बघू आता चिंबोडा आहे काय. पूर्ण कचरा बसले पिंजऱ्यावर. चिंबोडा आहे का बघूया. मित्रांनो काही समजतच नाही, एवढी कचरा बसली. काही नाही, वरतीच दिसते बघा कशी बसलंय. एकच नंबर जोडी आहे काय नाही, एकच मित्रांनो, एकच कुर्ली बघा, चांगली कचकीच आहे. तर आपण नवीन पिंजरा बनवला काय, आणि चिंबोडा पण मस्त पडतोय पिंजऱ्यामध्ये. चल लगेच आपण या पिशवीमध्ये टाकून घेऊ. ही बघा कडक कुर्ली. चल लगेच काढून घेऊ. ते कुठल्या वानल्याच्या झाडाच्या साईडला पिंजरा मांडला आप्पाई. हा बघा कसा खड्डा करून मांडलाय आणि घुसण्यासाठी तीन मार्ग केलेत आपण पिंजऱ्याला. आणि त्या पिंजऱ्यामध्ये दोन चिंबोडी मित्रांनो, चांगला एक ढेंग्या, एक ढेंग्या आणि एक मीडियम साईजचा. चला मस्त पिशवीत टाकून घेऊया लगेच. मस्त चिंबोडी मिळाली. आता इकडे वरती आलो आणि दोन दोन चिंबोडी मिळायला लागली प्रत्येक पिंजऱ्यात.
हे बघा, कसल्या वानल्याच्या साईडला पिंजरा मांडलेला आप्पाई. चला जाऊ पुढं आता आणि बघू किती भेटतात अजून. आपल्या जवळजवळ अजून 15 एक पिंजरा असतील काढायचं. ही बघा चिंबोडी, पूर्ण काटेरी आणि त्याच्या मधीत आप्पाई पिंजरा मांडलाय. आणि त्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला एक चिंबोडा दिसते. हा बघा साईडला बसला. आता बघू आता काढून किती आहे चिंबोडी त्याच्यात. पूर्ण काटेरीत मांडलाय, भोवताली सगळीकडे काटेरी दिसतंय, त्याच्या मधीत आहे. आणि मीडियम साईजचा आपल्याला मस्त एक छोटा आहे पण दोन मस्त आहे ते बघा. आपल्याला वरती आलो इकडं का आणि चिंबोड्यांची लाटच चालू झाली, दैना चिंबोड्यांची आज. तर हे बघा बिग साईज. मित्रांनो मस्त आपल्याला दोन दोन चिंबोडी मिळायला लागली. त्याला काढून घेतली मस्त. आता पुढं बघू अजून किती भेटतात. जागा पण एकदम डेंजर मित्रांनो, आणि डेंजर जागेवर आपल्याला चिंबोडी पण डेंजर मिळाली. बघा आला आप्पा आणि पिंजरा कुठं मांडलाय बघा, कसले नेरकाट आला. काढल्याशिवाय समजा एक दिसतंय छोटा साईज आहे. बघू आता पिंजरा वरती आल्यानंतर समजेल आपल्याला किती चिंबोडी आहे त्याच्यात. चांगल्या साईजचा वाटतं आहे. पिंजरा हलत होता त्याच्यामुळं वाटते आपल्याला साईज चांगली असेल. बघू. तीन तीन छोटी आहेत पण मस्त चार आहेत बघा. पहिलीच बोनी आपल्याला म्हणजे पहिल्याच पिंजऱ्यात चार मिळाली, नाही तर आपल्याला दोन तीन अशी मिळाली. ही बघा चार कडक. चला पिशवीत टाकून घेऊ लवकर, टाइम पण भरपूर झालाय त्याच्यामुळे आता पिशवीत टाकून घेऊ लगेच. आणि हे बघा आता वरती आहेत आपल्या दोन तीन पिंजरे असतील, ते बघू आणि निघू. आपली चिंबोडी पण मस्त मिळालीत. ही बघा कसली पिशवी भरली, हात दमला एवढा पिशवीत चिंबोडी झाली मित्रांनो. चिंबोडी एकदम मोठी काय मिळाली नाही, मीडियम साईजची आहेत पण मस्त मिळाली, भरलेली आहेत चांगली. बघू आता पुढच्या पिंजऱ्यात. इकडे एक वरती मांडलाय बोलता आप्पाई, आणि इकडे आतमध्ये आहेत. पहिले आतलं काढून बघू. चला पहिला बघू इथलं आहे.
इथले पिंजऱ्यात काही दिसत नाही. या साईडला आप्पा बोलतो एक पिंजरा आहे, तो आता घेऊन येतोय. बघा, पिंजरा काढला आणि दिसली पण नाही कुर्ली, कशी बसून राहिलेली बघा. चला, घेऊन जाऊ लगेच आणि पिशवीत टाकून घेऊ. कडक कुर्ली मिळाली. तर मस्त तिकडे आतले पिंजऱ्यात आपल्याला एक कुर्ली मिळाली आणि या साईडला आप्पा बोलतो तीन पिंजरे आहेत आणि तिकडच्या साईडला एक दोन आहेत. चला बघू आता शेवटच्या पिंजऱ्यांना काय भेटते आपल्याला. ही पिशवी पण जाम झाली बघा चिंबोडी. तर थंडीचा चिंबोडा जरा कमी भेटतोय. हा बघा, पिंजऱ्याजवळ पोहोचलोय आणि एक चिंबोडा दिसते, चांगला आहे, एकदम ताजा पाणी आणि त्याच्यात चिंबोडा आपल्याला दिसला बघा. वरतीच बसलेला मस्तपैकी, पाणी पण एकदम ताजा, मस्त आहे. त्याला मीडियम साईज आहे. रखा बघा, कुर्लीच, कुर्ल्यांचाच खजाना भेटते, ढेंग्या काय नाही आज. चला घेऊन टाकू लगेच लगेच, आपल्या पिशवीत टाकून घेऊया. मित्रांनो, आता बघू, इथे एक साईडला पिंजरा दिसतोय बघा आणि चिंबोडा पण दिसतोय लाल डांग्याचा. मित्रांनो, ढेंग्या चांगला कचक्याच कसला आहे बघा, दणके दोन्ही पण एकच नंबर, बिग साईज दोन्ही ढेंगे. कसला आहेत बघा कचके. दिसत नाही. चला आपण काढून घेऊ, घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो बांधल्यानंतर चिंबोडी कसली मिळाली ती आज. चला काढून घेऊया पिशवीत लगेच. शेवटचा पिंजरा आपला इकडचा या साईडचा आणि शेवटच्या पिंजऱ्यात आपल्याला दोन चिंबोडी दिसतात. तर बघू काढल्यानंतर. खड्डा केला आप्पाई त्या पिंजऱ्याला, त्याच्यामुळे चिंबोडा समजत नाही किती आहे त्याच्यात. दोन तो वरती बसलेली. ही बघा, बोलो का दोन आहेत आणि तीन, तिन्ही कुर्ल्या बोलत. चला, तिकडं ढेंगे दोन मिळाले, इकडं तीन कुर्ल्या, कामच 50 कडक. चला इकडे या बाहेर.
हे बघा, डेंजर मित्रांनो कुर्ल्या. चला, पिशवीत टाकून घेऊया लगेच. जाम बेकार आहे. शेवटच्या पिंजऱ्यात बघू आता काय भेटते. दिसते काहीतरी, काय नाही, नाही काय. तर हा बघा, आपला शेवटचा पिंजरा फुकट गेला. चला मित्रांनो, आता पिंजरे काढून झालेत आपले, सगळे पिंजरे काढले. आता निघतोय घरी. घरी गेल्यानंतर तुम्हाला चिंबोडी दाखवतो. ही बघा, एवढी चिंबोडी मिळालीत, एकच नंबर मिळाली, बिग साईज ते पण. ढेंगे कसले मिळाले, कचके, कुर्ल्या पण. एकाच पिंजऱ्यात चार मित्रांनो मिळालं आपल्याला आणि दोन तीन पिंजऱ्यांना दोन तीन अशी चिंबोडी मिळाली. चला, घरी गेल्यानंतर भेटू आपण, किती चिंबोडी मिळाली ती दाखवतो. व्हिडिओचा आनंद घेत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला, हे बघा, तर आप्पांची पॅकिंग चालू झाली. पिशवीत भरून घेतात पिंजरे. चला, जाऊया आता. चला, आता भेटू आपण तल्यावर. तल्यावर नाही तर घरी आपण चिंबोडी बांधल्यानंतर तुम्हाला भेटतं. फायनल मित्रांनो, आपण आता आंघोळ केली आणि आलोय तल्यावर आणि चिंबोडी बांधून घेतली. ही बघा चिंबोडी आज ट्रॅपमध्ये किती मिळाली आप्पाना, ती तुम्हाला दाखवते. चला बघा, आपण ही रशासाठी, आपण कालवणासाठी आपल्याला चिंबोडी मोडून घेतली. कुर्ल्या पण बघा कसल्या मिळाल्या, कचक्या चांगल्या. आणि हे ढेंगे आणि कुर्ल्या बिग साईज मित्रांनो. आणि ही जवळजवळ आपल्याला 25 चिंबोडी मिळाली ट्रॅपमध्ये, चांगल्या साईजची मिळाली बघा. चला मित्रांनो, चिंबोडी बघितली असेल. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोळी.